तर आज आपण vocabulary बघणार आहोत, ज्या दोन शब्दाचा अर्थ मराठीमध्ये एकच राहील, परंतु शब्द वेगवेगळे राहतील. या ठिकाणी बघा, पूल. काय? पूल. याला इंग्रजीमध्ये ब्रिजही म्हणतात आणि फ्लायओव्हर पण म्हणतात. तर जो पाण्यावर असतो बनवलेला त्याला म्हणतात ब्रिज आणि जो जमिनीवर असतो त्याला म्हणतात फ्लायओव्हर. त्याच्यानंतर बघा, पाहणे. काय? पाहणे. पाहणेला म्हणतात सी आणि वॉच पण म्हणतात. तर जी वस्तू स्थिर आहे, आता तुम्ही एका ठिकाणी बसलेले आहात, मी तुम्हाला पाहत आहो म्हणजे सी. ठीक आहे. तर आपण टी व्ही पाहतो, टी व्हीवर पिक्चर चालू असते, बरोबर आहे? तर त्याला म्हणतात वॉच. काय म्हणतात? वॉच. त्याच्यानंतर पुन्हा आहे खरेदी करणे. खरेदी करणे याला दोन शब्द आहेत. एक आहे buy, B U Y buy, आणि दुसरा आहे purchase. काय? तर जेव्हा स्वस्त वस्तू घेतो, जसं आपण चॉकलेट घेतो, नोटबुक घेतो, ह्या स्वस्त वस्तू आहेत, तर त्याला वापरायचं buy. काय वापरायचं? Buy. पण खूप महागडी वस्तू घ्यायची आपल्याला, जमीन घ्यायची आहे, बंगला घ्यायचा आहे, मोठी गाडी घ्यायची आहे, तर त्यासाठी वापरतात purchase. काय वापरतात?
Purchase.
असे शब्द तुम्ही आपल्या पाठ्यपुस्तकातून शोधून काढायचे.